नमस्कार, आज आपण ज्वारीच्या लाह्या बनवूया. श्रावण महिना सुरू झाला, आता नागपंचमी जवळ आली. नागपंचमी विशेष ज्वारीच्या लाह्या बनवूया. त्यासाठी एक वाटी ज्वारी घेतली मी. तुम्ही पण अशीच ज्वारी घ्यायची. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पाणी गरम करायला ठेवलं मी गॅसवरती. छान पाणी गरम झालं तर त्यामध्ये आपण ही ज्वारी टाकूया. तर गॅस बंद करायचा आणि 10 मिनिट ही ज्वारी पाण्यामध्ये ठेवायची अशीच. थोडंसं चमच्याने छान हलवून घ्यायचं. आमच्याकडे नागपंचमीला विशेष बनवतात हे ज्वारीचे लाह्या. लाह्या आणि फुटाण्याचं नैवेद्य असते. तर हे आपण चाळणीमध्ये पूर्ण काढून घेऊया ज्वारी आणि थोड्या वेळ पाणी निथळू देऊया त्याचं. पाणी निथळल्यानंतर आपण एका कपड्यावर टाकून घ्यायची पूर्ण ज्वारी आणि कपड्याने थोडी पुसून घ्यायची, लवकर वाळायला गेली पाहिजे. एक तासभर ठेवलं तरी चालते फॅनच्या हवेला. उन्हात बिलकुल नाही वाळवायचे, सावलीतच वाळवायचे आपल्याला ही ज्वारी. एखादा तासभर सुकू द्यायची छान. छान आपण कपड्याने आधी कोरडी करून घेतली, त्याच्यामुळे ते लवकर सुकल्या गेली, छान सुकल्या गेली. खूप पण नाही सुकल्या गेली पाहिजे ज्वारी. आता हे पॅन गरम करायला ठेवलं. पॅन गरम झालं का आपला जो पोहे खायचा चमचा आहे तो चमच्याने एक एक दीड दीड चमचा ज्वारी घालायची त्याच्यामध्ये आणि छान फुलून घ्यायचं. अधूनमधून झाकण ठेवायचं, कारण लाह्या फार उडतात, ते पूर्ण गॅसवरती होतात. त्याच्यामुळे झाकण ठेवून सारखं हलवत राहायचं, म्हणजे सारख्या लाह्या फुलल्या जातात. मस्त खमंग लागतात हे ज्वारीचे लाह्या खायला. छान असेच आपण सगळ्या लाह्या फोडून घेणार आहोत. छान होतात ह्या ज्वारीच्या लाह्या एकदम झटपट आणि कमी साहित्यामध्ये. एक वाटी ज्वारीमध्ये एक बाऊलभर लाह्या झाल्या आहेत त्या. छान खमंग आणि कुरकुरीत अशा मस्त पांढऱ्या शुभ्र बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण ज्वारी फुलल्या जाते, काही कमी जास्त पण पूर्ण ज्वारी फुलल्या जाते, बघू शकता. छान पांढरा शुभ्र एकदम. धन्यवाद.